मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीराम भक्त सेवा आणि शोभायात्रा समिती भिवापूरच्या वतीनं शनिवारी संध्याकाळी 4 वाजता संघ मैदान परिसरामध्ये भव्य तान्हा पोळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात चिमुकल्या बालगोपाळांनी आकर्षक वेशभूषेमध्ये आपल्या सजवलेल्या नंदी बैलांसह आपली उपस्थिती दर्शवली. या तान्हा पोळ्याला 500च्या वर नंदी बैलांसह बालगोपाळ उपस्थित होते. या तान्हा पोळ्यामधील सहभागी स्पर्धकांचे परीक्षण करण्यासाठी परीक्षक म्हणून भाजपचे शहराध्यक्ष अनिलजी समर्थ, ॲडव्होकेट प्रभाकरजी नागोशे तसेच युवा मोर्चाचे जिल्हामंत्री हिमांशू अग्रवाल, महामंत्री जावेद कुरेशी तसेच अनिल निखारे, युवा मोर्चाचे अध्यक्ष धनंजय चौधरी, महिला आघाडीच्या अध्यक्षा निशा जांभुळे तसेच उपाध्यक्षा वैशाली पेंदाम, महामंत्री सुचिता लेनगाडगे तसेच अश्विनी वाघमारे, सुनील मैदिले तसेच पत्रकार शरद मिरे यांच्यासह मान्यवर या ठिकाणी हजर होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. या प्रसंगी श्रीराम भक्त सेवा आणि शोभायात्रा समिती पदाधिकारी गिरीश डंभारे तसेच तुषार चिचमलकर तसेच शुभम नंदरधने यासह इतर सदस्यांनी अथक प्रयत्न केलेत. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.